हा आपलं जे गाव आहे दर्जी बोरगाव, हे गाव नाव मी फार दिवसापासून ऐकून आहे. आमचे काकडे माऊली वगैरे, पुन्हा हे माऊली 2007 साली आम्ही पंढरपूरला होतो. आता मी तर आहेच पंढरपूरला, पण हे माऊली 2007ला आम्ही आमच्या आजोबांचा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा केला होता, गाथा भजन सेवेचा अमृत महोत्सव. तेव्हापासून ह्या गावाचं नाव 2007 सालापासून ऐकून आहे. मग हे ढगे बाबा कुठंतरी होते इनेकरी कीर्तन ऐकायला, मग ते ह्यांना म्हणले, हे म्हणले आम्ही तर त्यांचं ऐकू नाही. मागे एक दोनदा फोन केला असेल, तारीख काही रिकामी नव्हती. ते म्हटले मग करा ना ॲडजस्ट. म्हणलं लोक म्हणतील ह्याचं आडनाव लबडीन हे लबाडच आहे. मग ते काय मी ॲडजस्ट झालं नाही माझ्याकडून. पण ते यंदा ह्यांनी फोन केला आणि माझंच काही पुण्य कमी पडलं असेल की आजपर्यंत माझं इथं येणं झालं नाही. मी मला स्वतःला भाग्यवान समजतो की जे काही संजीवन समाधी आहे महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या एका संजीवन समाधीचं मला आज दर्शन झालं, आज दर्शन झालं. धन्य आजी दिन संत दर्शनाचा. आणि इथली शिस्त मला लय आवडली. आता हे समाज काय कमी आहे का? पण काय शांतता आहे, कुणी उठत नाही, कुणी झोपत नाही, कुणी कुणाला बोलत नाही. शिस्त, टाचणी पडेल तरी आवाज येईल. तो फॅन बंद कर रे बा. टाचणी पडेल तरी आवाज येईल, एवढी शिस्त आणि शांतता आहे. कुठली? विसरले का काय? याला आपल्या परमपूजनीय चिन्मयानंद स्वामी महाराजांच्या दरबारातली शिस्त म्हणतात. आणि तुम्हा सर्वांना माझी पुन्हा एक विनंती आहे, मी बोललोयच मगाशी, संपत्ती कमवताना संततीवर लक्ष राहू द्या. तुमच्या जशा अपेक्षा असतात आमच्याकडून की लबडे महाराजांनी रामायण सांगितलं पाहिजे, आदरणीय पुरुषोत्तम महाराजांनी आईवर बोललं पाहिजे, त्यांनी भागवत सांगितलं पाहिजे, पुन्हा कोण येतील यांच्याकडून हे ऐकलं. तुमच्या जशा आमच्याकडून अपेक्षा असतात तशा आमच्या काय असतात का नाही? तुमच्याकडून आम्हाला एकच अपेक्षा आहे. ते बघा एवढा समाज आहे थोडा, तर दर शुक्रवारी त्यांचे 5-6 वर्षाचे पोरं असू द्या, त्यांना ते गोल टोप्या घालतात, हाताला धरताय, मस्जिद आहे, कुराण आहे, अल्लाह आहे, ट्रॉफिक जाम होईल, सगळं जागा पूर्ण आहे, प्रार्थना त्यांचा ते नमाज पाडायला. 24 आणि आमची हिंदूची मंदिरं लागली ओस पडायला, गावोगावचे मंदिर फक्त सप्त्यापुरतच, गावगावची मंदिरं ओस पडायली. कुणी करायच्या आरत्या, कुणी करायच्या पूजा? आपल्या बाप जाद्यानं काय मंदिरं बांधली काय नुसते पत्ते खेळायला बांधले होय?
लावा जरा संस्कार. पोरं लहान आहेत तोपर्यंत त्यांना नाही तर येणारा कालखंड आपल्या दृष्टीनं धोक्याचा आहे. त्यांचे जर दर शुक्रवारी जाऊन प्रार्थना करत असतील तर आमच्या हिंदूच्याही पोरांनी दर शनिवारी हनुमंतरायाच्या मंदिरात जाऊन सामुदायिकरित्या हनुमान चालीसा म्हणली पाहिजे. 50-50 आणि 60-60 पोरं एका एका गावात टोळकीची टोळकी पडले, कोणी पोरी द्यायना त्यांना. का द्यायना ह्याचा विचार केलाय कधी? आज ह्याचा वाढदिवस, उद्या त्याचा वाढदिवस, ह्या धाबा ते धाबा, खायचं प्यायचं धडकायचं मारायचं. कोण म्हणतं पोरी नाही? पोरी भरपूर आहेत, पण त्या लायकीचे भेटणार ना पोरं. जाग होणं गरजेचं आहे. आणि माझी या सगळ्या तरुणांना विनंती आहे, तुम्ही दर शनिवारी यजमानच बनवायचे, आज हे उद्या ते, आणि द्यायचेत का 40 आणि 50 हजार? आरतीचं ताट आणायचं, चिरमुरे मुरमुरे खडी साखर, सामुदायिक हनुमान चालीसा झाली की तेवढं वाटायचं. आरती करून 15 मिनिटं लागते हनुमान चालीसा म्हणायला. दर शनिवारी सामुदायिकरित्या गावच्या मंदिरात हनुमान चालीसा म्हणा. आणि त्या पोरांनी एक वर्षानंतर, एकही शनिवार न चुकता झाल्यावर एक वर्षानंतर कोणत्याही क्षेत्रात पाऊल टाकू द्या, त्याच्यात यशच भेटलं पाहिजे, ही ताकद हनुमान चालीसा. का भगवंताचे जे 6 गुण आहे त्यातलं यश गुणच देवाने हनुमंतरायाला दिला. यश थोरविला मारुती. आणि मग त्यांना यश गुण दिलाय, ते त्यांची जी उपासना करतात त्यांना जन्मात अपयश नाही. ह्या वर्षी मी कीर्तनाला आलोय, आमच्या गाडगे महाराजांच्या संस्थेतले सगळे तरुण टाळकरी उभे आहेत. पुढच्या वर्षी मी येईल किंवा कार्यकर्ते जो बोलवतील तो कीर्तन करेल, त्या कीर्तनकाराला हे माझ्या मागच्या बाजूला हे आमच्या संस्थेतले टाळकऱ्याची लाईन आणि ह्याच्या पुढच्या बाजूला आपल्या परिसरातल्या तरुण टाळकऱ्याची लाईन पाहिजे. तर उपयोग आहे, नाही तर करतोय काय आपण? मला हे दोन्ही पकवाजे ज्येष्ठ होते वयाने, हे दोघे, काय त्यांचं अंतकरण आहे हो. त्यांनी ह्यांना बोलवलं आणि ह्यांना वाजवायला दिलं. द्या संधी पोरांना, सुधरूच द्याय ना तुम्ही. अहो आम्ही तरुणांवर बोललं की दुसऱ्या दिवशी पोरं भासनात जाते. त्याला काय माहिती असं धोतर नेहरू घालून गेलं पाहिजे म्हणून, ते तर जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घालून. बरं याय नका, हे जुन्या भजन्यांनी त्याला म्हणलं पाहिजे, बस बाबा इथं बस, टाळ घे हळू वाजव. हे तर कधी म्हणतच नाही. मग ते पोरगच हळूहळू हळूहळू टाळ घेतं. पहिल्या दिवशी टाळ चुकतोच का नाही गुरुजी? ताल असतं का त्याला पहिल्या दिवशी? पहिल्या दिवशी का टाळ चुकला. ही जी जुनी खोंड असतात ना भजनातले, तुम्ही नाही बरं का, तुम्ही चांगले सगळे, मला थांबायचंय अजून अर्धा तास.
हे जुने म्हातारी माणसं अशी कुचक्यावनी बोलतात दादा. टाळ चुकला की म्हातारा म्हणता उठ उठ म्हणलं की ते टाळ काढतं आणि टाळ बरोबर माळ काढतं. ही टाळ आणि तुझी माळ, कर भजन एकट्याला. आई शपथ गावगावची भजनं बंद झाली हो. टाळ वाजवायला कोणी नाही, एकादशीला भजनं व्हाय ना. कारण धर्म कोण सांभाळणार आहे? का बाजारातून आणायचेत का ते मग सांभाळायला भजन? हे आपली संस्कृती आपण टिकवली पाहिजे, त्याच्यासाठी एकत्रित येणं गरज. आणि हे तोडा जरा, हे या समाजाचं, ते त्या समाजाचं, हे या जातीचं, ते ते, हे तोडा जरा. अरे ह्याच परमपूज्य चिन्मयानंद स्वामी महाराजांनी सगळ्या जातीपातीचा समाज, वारकरी संप्रदायात सगळ्या जातीपातीत संत झाले. एक जात मला दाखवा आणि एक समाज दाखवा की या जातीत संत झाले नाही म्हणून. आणि आपण आपली एकीच राहायला तयार नाही ना सर. आणि हे लय मोठं कारस्थान आहे, हे ज्या वेळेला घडल ना तेव्हा कळणार आहे आपल्या. एक हिंदू संघ म्हणून एकत्रित या तर येणाऱ्या परिस्थितीला आपण सामोरं जाऊ शकणार आहे.